त्याकडेही मी वारंवार त्या कार्यालयाच्या येरझाऱ्या घातल्या. त्यांनी माझे जेवढे अर्ज दिले आतापर्यंत त्या अर्जांना केराची पुंजी दाखवली. अक्षरशः त्यांनी मला एक अहवाल दिला, इथं उपोषण केलं दोन हजार चौदा ऑगस्टला, तर त्या अहवालावरती सुनावणी ठेवली द आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी. तर त्या सुनावणीला मी उपस्थित राहिलो असता तेथील अंकुश चव्हाण म्हणून सी ओ होते, त्यांनी त्या सुनावणीला हजर राहिल्यानंतरही त्यांनी सुनावणी घेतली नाही. आणि त्या सुनावणीला मी वारंवार तिथं तक्रारी करून सुद्धा त्यांनी माझ्या कुठल्याही अर्जाची दखल घेतलीच नाही. आणि मी वारंवार अशा ह्या गोष्टी बरेचसे अर्ज केले, जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्तालयापर्यंत गेलो, तरी त्यांनी मला शेवटचा क्षण की बा फाशीच घ्यावा, याच्या व्यतिरिक्त प्रशासनाला कारवाई करतो. तर आम्ही दहा दिवसाच्या नंतर साबळे साहेबांकडे येऊ आणि त्यांनी काय त्याच्यावरती प्रतिक्रिया केल्या तर ते आम्ही नंतर विचारू. आणि पोलीस प्रशासन, पारध पोलीस स्टेशन नेमाने साहेब यांचं मी मला अगोदरपासून साहेबांचं हे झालंय आणि सहाने साहेबांचंही मोलाचं मार्गदर्शन आतापर्यंत मिळालं. आणि दोन हजार तेवीसपासनं मला सा नेमाने साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी त्यावेळेसही मोलाचं मार्गदर्शन केलं होतं. आणि मी आता सध्या तरी माझ्या उपोषणाला स्थगिती देतोय. आणि जर मला जर न्याय नाही मिळाला तर मला पुन्हा प्रवृत्त करू नये ही शासनास नम्र विनंती.
ग्रामपंचायतच्या अनुषंगाने आनंदा पाटील कानडे यांनी जे या ठिकाणी आंदोलन केलं त्या संदर्भात माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांनी एक पत्र देऊन येणाऱ्या तेवीस तारखेला त्या संदर्भात हे सुनावणी ठेवलेली आहे. आणि मी सुद्धा इथून त्यांना पत्र दिलं की येणाऱ्या या तेवीस तारखेपर्यंत त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगानं जे जे मुद्दे आहे ते सर्व मी माझ्या परीने सर्वतोपरी निका म्हणजे निकाली लावील आणि जे दोषी आहे त्यांच्यावर निश्चित कारवाई करील, एवढ्या या प्रसंगी सांगतो.
मी आता सध्या तरी माझ्या उपोषणाला स्थगिती देतोय. आणि जर मला जर न्याय नाही मिळाला तर मला पुन्हा प्रवृत्त करू नये ही शासनास नम्र विनंती. तर आम्ही दहा दिवसाच्या नंतर साबळे साहेबांकडे येऊ आणि त्यांनी.